हाय अक्षया, खूप सुंदर दिसतेस आज एकदम नवीन पेहरावामध्ये खूपच छान वाटतंय.
Hi, thank you. Thank you.
आणि एक्झॅक्टली काय आहे या पेहरावामागचं रहस्य?
So हा सगळा पोशाख बघूनच तुम्हाला समजलं असेल की बहुतेक लग्न समारंभ असावा. तर फायनली भावनाचं लग्न होत आहे आणि भावनाच्या लग्नासाठी ती रेडी झालेली आहे. सो त्यासाठीचा हा लुक आहे.
ओके, आणि पुनश्च हरिओम असं म्हणायला हरकत नाही तुझं झीवर.
येस,
तर कसं वाटतंय झीवर परत एकदा काम करून, हे एवढं प्रेम
अप्रतिम वाटतंय, अप्रतिम वाटतंय. झी मराठीवर परत आल्याचं म्हणजे माहेरी आल्यासारखं वाटणंच आहे माझ्यासाठी. आणि पुन्हा एकदा झीवर मी तुम्हाला प्रेक्षकांना मनोरंजन करायला सज्ज झालेली आहे. सो I think प्रेक्षकही एक्सायटेड आहेत, मीही एक्सायटेड आहे. त्यामुळे लक्ष्मी निवास ही मालिका नक्की काहीतरी छान देऊन जाईल.
आणि एका सिरियलमध्ये एवढी मोठी टीम आहे, ते त्यांच्याबरोबर काम करताना कसं वाटतंय?
खूप कमाल वाटतंय, कारण सगळेच खूप नावाजलेले कलाकार आहेत आणि स्पेशली हर्षदाताई, तुषारदादा यांच्याबरोबर काम करायला मिळणं रोजच्या रोज हे थोडंसं स्वप्नवतच होतं. त्यामुळे खूप मजा येते त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करताना, त्यांच्याकडून नवनवीन गोष्टी शिकायला खूप छान वाटतं.
आणि अर्ध्या तासाच्या ऐवजी एक तासाची आहे ही मालिका, तर प्राईम टाईममध्ये काय म्हणशील?
I think हा धमाका आहे टेलिव्हिजनसाठी की दररोज एक तासाचा एपिसोड एखादा शो घेऊन येतोय, हे खूप भारी आहे. आणि या महामालिकेचा पार्ट मला होता आलं याचं मला खूप भारी वाटतंय, कारण की हा पहिल्यांदाच प्रयत्न झालेला आहे कुठल्या तरी चॅनलवरती रोजचा एक तासाचा डेली शो. खूप अवघड आहे, खूप चॅलेंजिंग आहे. एवढ्या पात्रांना घेऊन एक तासाचा भाग करणं खूपच अवघड गोष्ट आहे. पण I think producer, channel आणि आम्ही सगळे ॲक्टर्स मिळून हे करण्याचा खूप छान प्रयत्न करतोय आणि लोकांनाही ते खूप आवडतंय, हे बघून आम्हाला खूप छान वाटतंय. त्यामुळे
ओके, 23 तारखेला तुमच्या मालिकेचा पहिला एपिसोड प्रदर्शित झालेला आहे आणि आता जस्ट नुकताच नाताळ होऊन गेलेला आहे. तर मला वाटतं ही झी मराठीच्या प्रेक्षकांना एक पर्वणी आहे किंवा एक क्रिसमसची भेट आहे सांता बाबाकडून.
येस,
आणि नवीन वर्षाचं काय सांगायला आवडेल तुझ्या प्रेक्षकांना, जे अजूनही पाठक बाई म्हणूनच तुझ्यावर प्रेम करतात?
नवीन वर्षात मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की 2024 सरलं, प्रत्येक वर्ष आपल्याला काही ना काही देऊन जातं आणि काही ना काही शिकवून जातं. तर मला असं वाटतं की आतापर्यंत पाठकबाईंकडनं मीही खूप शिकली आहे, तुम्हीही खूप शिकलाय. तर मला वाटतं की आता भावना काहीतरी शिकवायला तुम्हाला आली आहे, तर आपण भावनाकडनं खूप चांगल्या चांगल्या गोष्टी शिकूया, तिच्याबरोबर तिचं आयुष्य अनुभवूया. पाठकबाईंना विसरणं शक्यच नाही आहे ऑफकोर्स, पण भावनाची उंची कुठेतरी तिथपर्यंत जाईल याचा प्रयत्न माझ्याकडनं मी 100% करणार आहे.
तुमचं प्रेम असंच माझ्याबरोबर कायम असू दे आणि 2025 या वर्षात सुद्धा तुमच्याकडनं मिळणारी दाद, तुमच्याकडनं मिळणारं प्रेम द्विगुणित होत जाऊ दे, एवढीच मी तुम्हाला विनंती करेन.
ओके, आणि अक्षया, शेवटचा प्रश्न की नवीन वर्षाचा संकल्प काय असेल तुझा?
नवीन वर्षात खूप संकल्प आहेत खरं तर. म्हणजे एकतर पुन्हा एकदा शूटिंग सुरू केलंय, तर शूट लाईफ जे काही आपण म्हणतो त्याची सुरुवात, दिवसाची सुरुवात ते शेवट मला खूप एनर्जीनी घालवायचा आहे. थोडीशी कुठेतरी एनर्जी मला कमी पडते असं वाटतं, कारण ऑफकोर्स 3-4 वर्षाचा कंटिन्यू शूटिंगचा जो गॅप होता त्यामुळे पुन्हा एकदा बिल्टअप करणं अवघड. पण 2025मध्ये खूप सारी एनर्जी, खूप सारा व्यायाम आणि खूप सारं मेडिटेशन आणि त्याबरोबर प्रेक्षकांचं मनोरंजन हे सगळं एकत्र घडावं अशी माझी इच्छा आहे आणि ते घडेल I think. तर माझ्याकडून तुम्हाला 2025च्या म्हणजेच नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.